महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळत नसल्याने विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी त्रास सहन करावा लागत आहे प्रवेशासाठी विद्यार्थ्यांकडे फी भरण्यासाठी पैसे नसल्याने त्यांना पुढील शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ येत आहे विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती तात्काळ मिळावी यासाठी चोपडा एन एस यू आयच्या वतीने तहसील कार्यालयात आंदोलन करण्यात आले यावेळी लाडका भाऊ लाडकी बहीण यासारखी लाडका विद्यार्थी ही योजना कधी होणार अशा घोषणा देण्यात आल्या एन एस आयचे प्रदेश सचिव चेतन बावीसकर यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयाच्या आवारात करण्यात आले या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने महाविद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाले होते महाविद्यालयात प्रवेश घेतो पण आपण महाविद्यालयात प्रवेश घेतल्यानंतर आपल्या सगळ्यांना पूर्ण फी कंपल्सरी भरावी लागते पण आपल्याला असं माहिती असतं की आपण आपली जे पन्नास टक्के फी ते आपल्याला माफ होणार आहे किंवा आपल्याला ते वापस भेटणार आहे ती फी आपण पुढच्या वर्षी वापरून लगेच ॲडमिशन घेणार आहोत जर आपल्याला ती फी वापसच नाही भेटली तर आपण पुढच्या वर्षी ॲडमिशन कशाप्रकारे घेऊ शकतो आपल्या पालकांना त्याचं टेन्शन येतं जसं की आपल्याला एका ठिकाणचं माहीत पडलं की त्या विद्यार्थ्याची शिष्यवृत्ती वापस आली नाही म्हणून त्याला पुढच्या वर्षी ॲडमिशन घेत आलं नाही म्हणून त्याने आत्महत्या केली मित्रांनो अशा घटना आपल्याला ऐकायला भेटत आहेत माहिती पडतायत तर ह्या ही, ही, ही हो। हो। जी बाब ही प्रत्येक विद्यार्थ्यासोबत होऊ नये यासाठी आम्ही आज हा प्रयत्न करत आहोत आम्हाला वाटतं की ज्यांनी ज्यांनी ज्या म्हणजे विद्यार्थ्यांनी पुढे जाण्यासाठी शिक्षण हे खूप गरजेचं आहे जसं लाडका भाऊ लाडकी बहिणी योजना आणतायत जर ही योजना न आणता जर लाडका विद्यार्थी योजना आणली तर विद्यार्थी हा शिकून मोठा होईल तो एक चांगला तर कोणत्या तरी चांगल्या पदावर जाईल आणि त्याच्या वडिलांसोबत चांगल्या प्रकारे संगोपन करू शकतो म्हणजे लाडका भाऊ किंवा लाडकी बहिणी योजनेची अजिबात गरज पडणार नाही जर विद्यार्थ्यांना या सवलती सगळ्या मिळाल्यात विद्यार्थ्यांचं शिक्षण जर मोफत झालं तर विद्यार्थी हा पुढे जाऊ शकतो आणि या योजनांची आपल्याला गरज पडणार नाही असे एवढं मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो नमस्कार मी चेतन बाळीसकर प्रदेश सचिव विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र राज्य आज आम्ही चोपडा येथे शिष्यवृत्तीची विद्यार्थ्यांना सरकारतर्फे पडत असते पेशी म्हणतो आपण त्याला तरी अजूनही मागच्या अनेक वर्षापासून विद्यार्थी अनेक विद्यार्थी असे त्यांना पेशी पडत नाही तर आमची मागणी अशी आहे की हिशेब ही आमच्या विद्यार्थ्यांच्या हक्काची ती विद्यार्थ्यांना मिळालीच पाहिजे सरकार अनेक गोष्टींवरती खर्च करत आहे जसं लाडकीबाई योजना लाडका भाऊ योजना परंतु विद्यार्थी कधी लाडका होणार ही महत्त्वाची बाब आहे विद्यार्थी जर लाडका झाला तर भविष्यात या अशा दे योजनाची लाडकीबाई योजना लाडका भाऊ योजना या योजनेची गरज पडणार नाही सर जनतेला विद्यार्थी आज शिकून पुढे काहीतरी त्याच्या पायावर उभे राहून आम्हाला असं वाटतं सरकारला असं वाटतं की कोणी शिकू नये आणि सर्व आडाने राहावेत तेव्हाच सरकार चालणार आहे असं आम्हाला असं वाटू लागलं आहे परंतु आम्ही काही आमची बाजू सोडणार नाही येणेशिवाय कायम विद्यार्थ्यांच्या बाजूने उभे राहील आणि विद्यार्थ्यांचा हक्क मिळवण्यासाठी काम करत राहील आज आम्ही चोपडा तहसीलदार येते कचीर तहसीलदार कार्यालय येते चोपडा येण्याशिवाय तर एक आजादीचं गाणं सादर करून सरकारला जाग आणण्याचं प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नातून सरकार जागे होईल अशी आम्हाला खात्री आम्ही लोकनायक न्यूज